सर्वांना नमस्कार आणि सुस्वागतम. शनिवार दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी घर घर तिरंगा अभियानांतर्गत रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथे शेवे केंद्राचे रॅली अभियान आणि तिरंगा मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केल्या होत्या आणि या कार्यक्रमासाठी सुंदर असे फलक लेखन शेवे कोळीवाडा शाळेचे आदरणीय शिक्षक श्री पंडित सर यांनी केले. यानंतर रॅलीचे आयोजन केले होते. रॅली काढण्यात आली. या रॅलीसाठी शेवे केंद्रातील शाळांमधून शिक्षक आणि काही विद्यार्थी आले होते आणि आमच्या नवीन शेवे गावामध्ये ही रॅली काढण्यात आली आणि विद्यार्थ्यांचा प्रतिसाद या रॅलीला सुद्धा खूप छान होता. घर घर तिरंगा अभियानांतर्गत मॅरेथॉन स्पर्धा आणि रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. आणि या रॅलीच्या आयोजनाबरोबरच आमच्या शेवे केंद्रातील विद्यार्थ्यांच्या मॅरेथॉन धावण्याच्या स्पर्धासुद्धा आयोजित केलेल्या होत्या. रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथे स्पर्धांचे आयोजन केले होते. त्याप्रसंगी आमच्या शेवे केंद्राचे सन्माननीय केंद्रप्रमुख श्री म्हात्रे सर यांनी सर्वांचे स्वागत केले. त्याचबरोबर स्पर्धांचे नियम याबद्दलही माहिती सांगितली. त्यानंतर थोड्याच वेळात स्पर्धांना सुरुवात होणार होती आणि स्पर्धांना सुरुवात झाली आणि खरंच अगदी वातावरणच सगळे स्पर्धांचे झाले होते. थोडा पाऊस होता तरीसुद्धा विद्यार्थ्यांचा विद्यार्थिनींचा उत्साहसुद्धा खूप छान होता आणि अशा प्रकारे स्पर्धांचे आयोजन आमच्या शेवे केंद्रामार्फत रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथे करण्यात आले होते. फायनल राऊंड जेव्हा सुरू झाली तेव्हा तर विद्यार्थ्यांचा उत्साह खूप होता आणि त्यांना चेअरअप करायला सुद्धा मुलं जमलेली होती. अशा प्रकारे आज शनिवार दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथे शेवे केंद्रामार्फत घर घर तिरंगा अभियानांतर्गत मॅरेथॉन स्पर्धा, धावणे आणि रॅलीचे आयोजन केले होते.
आणि या स्पर्धांमध्ये जी विद्यार्थी ज्यांनी यश संपादन केले त्यांना बक्षीस वितरणसुद्धा करण्यात आले. तेव्हा विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंदसुद्धा पाहण्यासारखा होता आणि त्यांनी जी मेहनत केली, त्यांनी जे कष्ट घेतले त्याला यश मिळालेले होते. आणि अशा प्रकारे घरोघरी तिरंगा अभियानांतर्गत मॅरेथॉन स्पर्धा (धावणे) आणि रॅली रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथे पार पडली. धन्यवाद.